नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
प्रबोधन दिशामधून मी दत्तात्रय सूर्यवंशी बोलतोय. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं. याचं मुख्य कारण आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि दोन दिवसापासून या ठिकाणी आरक्षणासाठी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सर्व समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील यांनी या साखळी उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. आपण जाणून घेणार आहोत की आज हे मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार दिलं गेलेलं आहे असं एक तात्पुरत्या स्वरूपात दिलं आहे, परंतु हे कायमस्वरूपी टिकावं यासाठी सुद्धा हा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि एका खेडेगावात सर्वसामान्य कुटुंबातले मनोज जरांगे याने एक पाऊल उचललं, जर या मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी आमरण उपोषण करणार आणि ते उपोषण यशस्वी झालेलं आहे. परंतु अजूनही सरकारला जाग येत नाही आणि सरकारला ही जाग यावी म्हणून आज या ठिकाणी सर्व मान्यवर सक्रिय पाठिंबा देतात. आपण जाणून घेऊया प्रत्येकाची प्रतिक्रिया की त्यांना काय वाटतं. काय सांगाल मॅडम, तुम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेला, तुम्ही पाठिंबा दिलेला आहे.
साहेब, आज या ठिकाणी मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून असं सांगू इच्छिते की आज जवळजवळ चाळीस वर्षानंतर हा दिवस का उगवला, तर खरंच खंत आहे समाजाची की आज तुम्ही वतनदार आणि जहागीरदार बाजूला सोडून द्या आणि ओबीसी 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 म्हणून आमच्यावर लादताय, पण ते कुठं कोणाला दिसतच नाही, नुसतंच सांगतात ओबीसी. कुठे आहे ओबीसी आणि कुठे आहे मराठा समाज काहीच कळत नाही. किती टक्के कोणाला दिले का? असं शाळेत जर तुम्ही पन्नास टक्क्याचा वर्गात बघितलं आणि तिथे जर तीस टक्के मुलांना अक्षरशः ॲडमिशन नाही मिळत आहे, तीस टक्के मुलं पुढं जातात आणि वीस टक्के मुलं मुलं मागं राहतात, मग हा कुठे चालला आहे देश आपला? हा वंचित समाज तुम्ही कशासाठी मागे ठेवताय आणि याच्यातून काय साधणार आहात? तर हे मला थेट केंद्राला माझी विचारणा आहे की तुम्ही वतनदार आणि जहागीरदारांच्या बरोबर त्या तुलनेत वंचितांना मोजू नका. जर तुम्ही त्याची शहानिशा केली तर तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल आणि मराठा समाजाला नक्कीच ते आरक्षण मिळेल. पण ह्याच्यासाठी तुम्हाला ती परीक्षा घ्यावी लागेल आणि घेता आहात परीक्षा, पण कुठून तुम्ही ते पास करणार आहात हे आंदोलन आणि हे जे सर्टिफिकेट दे देणार आहात तुम्ही ओबीसी समाजाला ओबीसी समाजाला मग ओबीसी समाज पहिल्यापासूनच दिलेला आहे, ते ते तुम्ही नवीन नाही देत आहे. तर जी आमची जवळजवळ चाळीस वर्षाची जी मागणी आहे, स्वतंत्र काळाच्या अगोदरपासूनची जी मागणी आहे ती तुम्ही आज तरी पूर्ण करा. ज्या वेळेला वतनदार आणि जहागीरदार होते त्यांना काही सवलती होत्या वगैरे वगैरे, म्हणून वंचित समाज राहिलेला होता आणि त्यातून वगळता ओबीसी इतर समाजाला दिलं. पण आज तुम्ही पाहताय की अक्षरशः भरपट चाललेले समाजाची, अर्ध्या समाजाची भरकटलेला समाज आहे, हा जाणार कुठे? बरं, कुणाला न्याय मागणार? दुसऱ्या देशात जाणार आहात का आपण? नाही. म्हणून मोदी साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही तरी द्या, तुम्ही राईट दिलेत, राज्याला राईट दिलेत तुम्ही, पण हे डोळे झाक करतायत. आम्हाला उघड उघड सांगा की आम्ही नाही दिले म्हणून हे देत नाही.
तुम्ही सांगता आम्ही दिलंय वरून, मग हे कुठं पाणी अडतंय? बरं, तुम्ही म्हणता मराठ्यांना जागीरदार आहेत, वतनदार आहेत. वतनदार आणि जागीरदार बाजूला काढा आणि वंचित जो राहिलाय खाली त्याला तुम्ही न्याय द्या. आणि जरांगे पाटीलसारखा असे भरपूर कुटुंब आहेत की त्यांनी आत्महत्या केलेत, काही जणांनी नोकरी नाही लागली म्हणून आत्महत्या केलेत, काही जणांनी शेतकरी बांधवांनी फाशी दिलेली आहेत की त्यांच्या शेतात नाही पिकलेलं आहे म्हणून कुठे जायचं. तर ही आमची कळकळीची विनंती आहे आणि हे आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत.
मॅडम, तुम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल थोडक्यात सांगा.
खरं सांगते तर आज जरांगे साहेब आज सातवा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि आम्ही सगळे त्यांना खूप चांगल्या प्रकारे साथ देत आहे. महाराष्ट्र सगळं महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे आणि माझं एकच म्हणजे मला असं वाटतं की शिंदे साहेबांना हे सगळं माहीत आहे आणि शिंदे साहेबांचं आणि त्यांचं अगदी फोनवरती वीस मिनटं बोलणं झालं आहे. शिंदे साहेबांनी त्यांना समजवलं आहे आणि शिंदे साहेबांना माझा पूर्ण विश्वास आहे का ते मराठी समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच बोलते.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी आज आलेला?
आज जो महाराष्ट्रामध्ये जो गरीब मराठा वंचित राहिलेला आहे आणि वीस टक्के जो प्रस्थापित आहे त्यांच्या हातात राजकारण आहे आणि गरीब मराठ्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो जरांगे पाटील साहेबांच्या मागं खंबीरपणे आम्ही उभं आहोत आणि त्यांनी फक्त पाणी प्यावं आणि ते आम्हाला फक्त सिंह पाहिजे, गड पण पाहिजे, सगळंच पाहिजे. आम्ही शिवाजी महाराजांच्या तत्वाने चालतो आणि जी आरक्षण ही मराठ्याच्या हक्काचं आहे, ही काय गव्हर्नमेंटच्या काय ह्याचं नाही, आमच्या हक्काचं आहे. आणि जी आपण मुद्दे उपस्थित करतो ना, आज मराठा आरक्षणाला का डावलता तुम्ही? प्रॉब्लेम काय तुम्हाला, काय अडचणी काय येतात ते, ते तुम्ही पट करून गव्हर्नमेंट का सांगत नाही? नक्की गव्हर्नमेंटला अडचण काय तुम्ही पट करून सांगा. गव्हर्नमेंट नक्की काय अडचण आहे तुम्ही कारण पट करा, मराठा समाज तुमच्या मागं असेल.
काय सांगाल जो हा काय बेमुदत साखळी उपोषण सुरू केलेलं आहे त्या संदर्भात?
मराठा योद्धा manoj jarange patil साहेब यांनी मराठा आरक्षणासाठी आम आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्या आमरण उपोषणाला आमचा ऐरोली दिघा परिसरातून सकल मराठा समाज आज द- दुसरा दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. आमची एकच मागणी आहे की महाराष्ट्र सरकारनं न्यायालयात टिकणारं आरक्षण आम्हाला सकल मराठा समाजाला द्यावं, एवढीच आमची इच्छा आहे. जोपर्यंत आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या मागं हटणार नाही, एवढंच आमची मागणी आहे.
तर तुम्ही ओबीसीचे आहात, एक माजी नगरसेवक आहात आणि तुम्ही आगरी समाजाचे सुद्धा आहात, पण तुम्ही सक्रिय मराठा समाजाला पाठिंबा दिला, काय सांगाल?
बघा, मराठा समाज जो आहे तो पहिल्यापासून शूर समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर लढणारा हा मराठा समाज, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर राहून स्वराज्य निर्माण केलं, तो आज मराठा समाज आपल्या स्वतःच्या हक्कासाठी वंचित राहतोय, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि या ठिकाणी आज एक साधा सिंपल जे जरांगे पाटील साहेब आहेत, manoj jarange patil साहेब, आज त्यांनी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय देण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि पुरा समाज त्यांच्याबरोबर आहे. आणि ज्यावेळेस समाज एखादा अडचणीत येतो त्यावेळेस त्या समाजाबरोबर सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्यांना पाठिंबा देऊन त्यांचं जे काही कार्य आहे ते सक्सेस होण्यासाठी पाठिंबा देणं हे सर्व समाजाचे कर्तव्य समजून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि राहिलं, मला एवढंच म्हणायचं आहे की याच्या अगोदरही बरेचसे सरकार आले, बरेचसे सरकार गेले, पण खऱ्या अर्थानं मराठा समाज, धनगर समाज आणि ओबीसीला आरक्षण पाहिजे तो उठाव दोन हजार बारा तेरापासून सुरू झालं आणि त्याच्यानंतर जे एवढे मोर्चे निघाले, जे काही निघाले ते असे भव्य मोर्चे निघाले. आणि अगोदर जे सगळ्या पक्षाचे स सरकार असताना त्यावेळेस एका ती कोणाच्या हातात सत्ता नव्हती. आता दोन हजार चौदापासून तर आजपर्यंत महाराष्ट्रात, देशात एक हाती सत्ता आहे, एका पक्षाची सत्ता आहे आणि एवढी मोठी सत्ता एकत्र आहे की ती सत्ता कोणीही उलटून टाकू शकत नाही. आणि आज खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजाला जर आरक्षणाचं जर न्याय द्यायचा असेल तर आजचं जे सरकार आहे महाराष्ट्र राज्याचं आणि देशाचं सरकार हे निर्णय घेऊ शकतायत, कारण कोर्टात जाऊन हे फक्त खेळी चालू आहे. खऱ्या अर्थानं जर सगळ्या समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या हातात आहे. तर केंद्र सरकारची आता एकाच सत्ता आहे, त्यांनी बाकीचे निर्णय घेताना तुम्हाला एक छोटंसं मी एक्झाम उदाहरण देईल. ज्यावेळेस दिल्लीच्या राज्य सरकारमध्ये ज्या अधिकाऱ्यांना अधिकार नव्हते तर केंद्र सरकार म्हणत होतं की दिल्लीच्या I S officer लोकांना त्या ठिकाणी राज्याचे निर्णय घेण्यासाठी मुभा द्या. ते प्रसंग कोर्टा सुप्रीम कोर्टात गेला आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की राज्यघटनेने दिलेले अधिकार हे ज्या सरकारचं राज्य ज्या राज्यात आहे त्यांना अधिकार आहेत. तर सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय जर आमच्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब एक आठ ते दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी अधिवेशन घेऊन सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय जर चेंज करून पुन्हा त्या राज्य सरकारच्या घटनेमध्ये असताना सुद्धा राज्य सरकारला सुप्रीम कोर्टाचा निर्णय चेंज करू शकतायत त्या ठिकाणी अधिवेशन घेऊन, तर मग आमच्या मराठा समाजाला महाराष्ट्रात राज्य असताना, सरकार त्यांचं भक्कम राज्य असताना, सत्ता असताना, देशाची सत्ता भक्कम हातात असताना केंद्र सरकारच्या हातात हे आहे. पहिल्या सरकारने कोणी काय केलं, पहिल्या सरकारने जे पाप केलं मराठा समाज, मा ओबीसी धनगर समाजाला न्याय हे नाही द्यायचं, आरक्षण नाही द्यायचं, मग ह्याही सरकारने तेच पाप करायचं का? असं होत नाही. त्यांनी काहीतरी गुन्हा केला म्हणून आम्हीही तो गुन्हा करायचा असं होत नाही समाजामध्ये. तर आज सत्ता खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची सत्ता आणि केंद्राची सत्ता एकाच पक्षाच्या हातात असल्याकारणानं जर त्यांनी ठरवलं तर ह्या एका दिवसामध्येही निर्णय होऊन मराठा समाजाला या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट न्याय मिळू शकतो. पण त्यांची जर इच्छाच नाही आहे त्याला काय करू शकतो? त्याच्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी मराठा समाजासाठी जे manoj jarange patil साहेब एक सर्वसामान्य घरातला कुटुंबातला हा मराठा समाजासाठी या महाराष्ट्रासाठी लढतोय, त्याच्यासाठी त्यांच्याबरोबर राहणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे.
शंभर टक्के.
पहिल्याच्या सरकारने काय केलं, मागच्या अगोदरच्या कानी काय केलं, त्याच्याने काय केलं, त्याच्याशी आम्हाला देणे घेणं नाही. आता तुमची एकत्र सत्ता आहे ना, तुमच्या हातात आहे, तुम्ही मनात आणलं तर देऊ शकताय. तुमच्या जर इच्छाच नसेल, तुमची इच्छाच जर मेली असेल, काहीच होत नाही आहे. तर आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो, आमची विनंती राहील राज्य सरकारला आणि त्याचबरोबर केंद्र सरकारला, खरोखर तुमच्या जर मनात असेल, जर गोरगरीब रस्त्यावर येऊन त्यांची मुलं बालं आत्महत्या करायची नसेल तर तुम्ही आता निमूटपणे ह्या समाजाचं सगळं मुलाबालांचं, सगळ्या समाजांचं, महिलांचा, सगळ्यांचा विचार करून त्वरित निर्णय घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा, अशी माझी मी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी विनंती करतो. उगीच कुठेतरी महाराष्ट्र पेटवण्याचा, देश पेटवण्याचा विचार न करता शांततेने आमचा जो महाराष्ट्र आहे या देशाला बराच महाराष्ट्रातून सगळं काय मिळतं आहे आणि या महाराष्ट्राच्याच लोकांना जर तुम्ही वंचित ठेवत असाल तर हा मराठा समाज चुपचाप बसणार नाही आहे. आता ज्या पद्धतीने नि निघालेले आहे सगळे, ते आम्ही त्यांच्याबरोबर सगळे आहोत आणि हा मराठा समाजासाठी जो हक्क आहे त्यांचा आरक्षणाचा, तो मिळाल्याशिवाय कोणत्याही समाजाने शांत बसू नये. शांत बसू नये म्हणून काय की कुठेतरी काहीतरी उद्रेक करून नाही, तर शांततेच्या मार्गानं या ठिकाणी आम्ही पूर्ण सगळा समाज, ओबीसी असेल, धनगर असेल, बॅकवर्ड असेल, कुठलाही समाज, हा सगळा समाज आता मराठा समाजाच्या बरोबर आहे आणि आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
या ठिकाणी आज तरुण वर्ग जो आहे हा एक आशेने बघतोय, एक आशेचा किरण म्हणून तिकडे बघितलं जात आहे. आपण तरुण आहात, काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच प्रथम तर मनोज जरांगे पाटलांना मानाचा मुजरा. त्यांची प्रकृती खालावली, आम्ही एवढंच ईश्वरचरणी आई जगदंबेसमोर प्रार्थना करतो की त्यांची तब्येत चांगली राहावे. आणि मराठा समाजाचं जे आरक्षण बोलत आहे, तुम्ही बघत असेल पिढ्यानपिढ्या जे काही दहा एकर होते, दहा एकरवरून लोक आता एक एकरवर आलेत. एक एकरवरून अर्धा एकर, आठ गुंठे, दोन गुंठे, एक गुंठ्यावर बी मराठा समाज आलेला आहे. काही काय तर मराठा समाजाला घरं बी नाही आहेत. तर मराठा समाज बी आज त्या परिस्थितीतून चाललेला आहे. तर कुठंतरी मराठा समाजाला आरक्षण खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या मुलांना त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं आहे. काही मराठा समाजाला म्हणजे सगळ्यांसारखीच प्रॉपर्ट्या पूर्वीसारख्या राहिलेल्या नाही आहेत. तर मला एवढंच म्हणायचं आहे की कुणाच्या बी समाजाच्या याला न धक्का लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावा, हीच मी एवढी विनंती करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या जाती धर्माचे, प्रांताचे सगळी लोकं मराठा समाजाला सपोर्ट करतात त्यांचं बी मनापासून आभार मानतो. मी एक मराठा म्हणून सगळ्यांचे आभार मानतो. आणि याच्यामध्ये राजकारणाच्या पलीकडे केंद्राने राज्याने बघावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा, कारण त्यांचं जरांगे पाटलांचं आज काही प- बरं वाईट झालं तर त्यांच्या कुटुंबाचं काय, ते बी तेवढंच आपण मराठा समाज म्हणून बघायला पाहिजेत. आणि मी सगळ्या मराठा समाजाला विनंती करतो की कोणी आत्महत्या करू नये, या नालायक काही लोकांसाठी आत्महत्या कृपा करून करू नये अशी मी माझ्या बाणखेले कुटुंबाकडून आणि आमच्या ऐरोलीकरांकडून विनंती करतो. आणि परत एकदा सांगतो की कोणत्याही समाजाला न धक्का लागता या मराठा समाजाला आरक्षण द्यावे.
सर, केंद्रात सुद्धा सरकार आहे, राज्यात सुद्धा एक हाती सरकार आहे आणि मराठा समाजाला टिकणं टिकवण्यासाठी म्हणजे कायमस्वरूपी टिकलं पाहिजे अशी एक मराठा समाजाची मागणी आहे. आपणही मराठा आहात, आपण एक माजी नगरसेवक आहात.
मराठ्याच्या घराण्यातला एक सर्वसामान्य घराण्यातला मराठ्यांचा योद्धा manoj jarange patil यांनी अमर उपोषण केलं आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ऐरोलीमध्ये सकल मराठा समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषण होत असताना या ठिकाणी मी तर सांगेल, अनेक वर्षापासून या मराठा समाजाची अशी हेलपांडा होत आहे आणि हे होत असताना मराठा समाजाला कुठेतरी सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय मिळावा, कारण त्यांच्या गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं, त्यांना कुठेतरी आपण वंचित ठेवतो असं मराठा समाज हा अनेक दिवसापासून बोलतोय, तरीसुद्धा कोणी दाद न घेतली घेतलेली दाद घेतली नाही. परंतु मी आज सांगेन, मी खरं पाहिलं तर या सरकारने मराठा समाजाला न्याय दिलाच पाहिजे आणि देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एवढं मोठं पूर्ण साखळी उपोषण व्हायला लागलेत. या ठिकाणी manoj jarange patil यांनी अमर उपोषण केलं, त्यांनी पाणी देखील कालपर्यंत घेतलं नव्हतं, परंतु जर या युद्धाचं काही बरं वाईट झालं तर हे महाराष्ट्राला सोसण्यासारखं नाही. म्हणून मी म मराठा म मनोज जरांगेंना पण विनंती करतो, यांच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा पण विचार करा. आपण एवढं टोकाचं पाऊल न उचलता मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ह्या हेतूने आपण सगळेजण या मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी आपण या सरकारला भाग पाडू आणि आम्ही ऐरोलीकर सगळेजण, मग आमचे सर्व सहकारी या ठिकाणी सर्व नेते मंडळी, विविध पक्षातले सर्व नेते मंडळी एकत्र येऊन या मराठा समाजाला आमच्यासाठी न्याय मिळण्यासाठी आम्ही लढत लढा देऊ आणि हक्काचा लढा हा मराठा समाजासाठी मिळवून देऊ.
या ठिकाणी कुठेतरी एक हिंसक वळण लागलेलं हे लागायला नको असं जरांगे पाटील साहेबांचं सुद्धा मत आहे. काय सांगाल या संदर्भात?
आज मराठा योद्धा manoj jarange patil साहेब यांनी जे हे आंदोलन उभं केलं आहे, मला वाटतं बऱ्याच वर्षापासून हे आरक्षणाचं भिजत गोंगडे व बरेच राज्यकर्ते आले गेले, कुणी याच्यावरती व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे ही आज परिस्थिती ओढवलेली आहे. व आज फक्त आमच्यासमोर एकच लक्ष आहे, आरक्षण. फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते पण न्यायालयाच्या दर याच्यावर टिकणारं आरक्षण पाहिजे. व आज <clears throat> कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला फक्त आरक्षण आणि आरक्षण हेच पाहिजे व ते जे आत्ताचे राज्यकर्ते त्यांनी कोणत्याही परिस्थितीत हे करून आरक्षण द्यावं असं मा-, मा-, मला वाटतं. आणि जी हिंसक वळण लागलेले आहे ते कृपया माझ्या मराठी बांधवांनी कुणी आत्महत्या करू नये व हिंसक कृत्य न करता शांततेच्या मार्गाने आरक्षणासाठी आंदोलन करावे ही माझी मा-, सर्वांना विनंती.
मॅडम, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलेला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे, परंतु अजूनही सरकार जागा होत नाही, काय सांगाल?
हा मराठी समाजाचा हा विषय खूप हे दादांनी सांगितल्याप्रमाणे घुंगडात पडलेला विषय आहे हा, आणि हा खूप दिवसाचा विषय आहे. तर आता ह्या विषयाला कुठेतरी पाठबळ मिळायला पाहिजे, कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि जरांगे पाटील सर जे करत आहेत त्यांच्या मागे आम्ही माता भगिनी यासाठी सदैव नेहमी तत्परतेने उभ्या राहू. आणि इथे कुठलाही समाज, जात, पंथ, पक्ष याचा विचार केला जाणार नाही. मराठी समाजासाठी हरेक माणूस पाठीमागे पाठिंब्याने उभा राहणार आणि आम्ही सदैव त्यांच्या मागे आहोत. आणि या वेळेला आम्हाला ह्याचा निर्णय ठाम मिळाला पाहिजे, म्हणजे शिक शिक्कामोर्तब असते ना त्याप्रमाणे हे ठाम आम्हाला मिळालं पाहिजे. अशा.
काय सांगाल साहेब, तुम्ही सुद्धा या ठिकाणी सक्रिय पाठिंबा देण्यासाठी आलात, त्या संदर्भात?
नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय छत्रपती संभाजी महाराज. आज गेले कित्येक वर्ष आपण बघतोय मराठा समाजाला फक्त आश्वासन दिलं जातं आहे. अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, कुठलाही पक्ष असो, परंतु मराठी समाजाची नेहमी निराशा झाली आहे. परंतु यावेळेला manoj jarange patil यांच्या साहेबांच्या आशीर्वादाने जे काही चालू आहे, जे काही आंदोलन सुरू आहे, त्यात मी एवढंच सांगणार आहे, जोपर्यंत आम्हाला पूर्ण आंदोलन भेटत नाही आहे तोपर्यंत आम्ही पूर्ण मतदानावरती बहिष्कार टाकणार. एक तर आरक्षण द्या, नाही तर मराठा समाज ह्याला कुठलंही पुढे मतदान करणार नाही. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दिले, जर काही आरक्षण मिळालं नाही तर पुढे काय पाऊल असेल?
आरक्षण मिळाल्या जर मिळालं नाही तर हा बहुजन समाज आहे तो आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. काल जे बीड वगैरे या ठिकाणी जे घडलं ते एक त्याची चुनौती आहे, असा प्रकार आम्ही केलेले नाही. परंतु भविष्यात ह्या मराठा समाजाला कंट्रोल करणं अवघड जाईल, कारण जे सरकारचं जे चाललेलं आहे की निव्वळ टाईमपास करायचं धोरण चाललेलं आहे. आणि ह्या आरक्षणाचा मुद्दा तमाम लोकांनी मांडलेला आहे. मराठा दोन नाहीत, कुणबी आणि मराठा एकच आहे. हे हजारो ठिकाणी त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मराठाला जे आरक्षण पाहिजे त्या आरक्षणासाठी त्यांच्या मुलाबाळासाठी पाहिजे. आमचं आयुष्य बरबाद झाले, आमच्या मुलाबाळाचं आयुष्य बरबाद होऊ नये. सत्तर वर्षामध्ये ज्या समाजाला आरक्षण दिलं तो समाज सुधारला शकला नाही, अजून मागासवर्गीय आहे. तो मराठा समाज कुठल्या परिस्थितीत असेल हे आम्हाला म्हणायचं आहे. परंतु मला वाईट बोलायचं नाही, वाईट बोलत नाही, परंतु असं म्हणायचं आहे आरक्षण आम्हाला यासाठी पाहिजे की या घोड्याच्या रेसमध्ये गाढवं पुढं चाललेले आहेत, ह्याकरता आम्हाला आरक्षण देऊन आम्हाला सगळ्याबरोबर घेतलं पाहिजे आणि एवढंच माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
तुम्ही पाहिलं असेल इथे अनेक राजकीय नेते होते, सामाजिक कार्यकर्ते होते, विविध समाजाचे या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा होते. सर्वांनी सांगितलं की हे जे काय आरक्षण आहे हे कायम टिकणारं आरक्षण सरकारने करावं, कारण केंद्रातसुद्धा सत्ता एकच आहे, राज्यातसुद्धा सत्ता एकच आहे. मग अशा प्रकारे जर का या ठिकाणी जर आरक्षण मिळालं नाही तर पुढचं पाऊल उचललं जाईल असंही सर्वांनी या ठिकाणी सांगितले. अश्विनी जयतपालसह दत्तात्रय सूर्यवंशी, प्रबोधन दिशा न्यूज.
Yeah.